दहिटणे येथील शिवस्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
प्रभाग क्रमांक दोन मधील शेळगी दहिटणे येथील शिवस्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी रायगडावरील मेघडंबरीचा भव्य देखावा साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. परिसरातील अनेक नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी शिवजयंतीनिमित्त महाआरोग्य शिबिरही घेण्यात आलं. अनेक नागरिकांनी या शिबिरात नाव नोंदवलं होतं. याप्रसंगी मंडळाचे अविनाश चव्हाण, विवेकानंद जाधव, किशोर मेहता, अविनाश कोळी, दीपक चव्हाण यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती आज संबंध भारत देशामध्ये आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. विशेष म्हणजे सर्व सोलापूरकरांना, महाराष्ट्रातल्या भारत देशवासियांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त लाख लाख शुभेच्छा देतोय. त्याचप्रमाणे आपण काल अठरा तारखेला रात्री बारा वाजता आपण या सोलापूर शहरामधला जे पाळण्याचा कार्यक्रम, एक अद्भुत कार्यक्रम या सोलापूर शहरामध्ये या ठिकाणी झाला. हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये, माता भगिनी, युवक मंडळीच्या उपस्थितीमध्ये एक अतिशय देखणा या ठिकाणी पाळण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आणि त्यांचे आचार विचार आपल्या जीवनामध्ये आणण्याचा प्रयत्न सर्व युवकांनी या ठिकाणी केलं पाहिजे. शिवाजी महाराजांनी त्यावेळच्या कालखंडामध्ये जे किल्ले त्या ठिकाणी उभा केलेले आहेत, आज आपण एखादा घर जर बांधायला गेलो तर कशा प्रकारे आपल्याला त्रास होतो, परंतु त्यावेळी एवढे मोठमोठे किल्ले त्यांनी बांधलेले आहेत, त्यांचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवून काम करावं अशा प्रकारची सर्व युवकांना नम्र विनंती करतो. परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीनिमित्त लाख लाख शुभेच्छा.